जय अंबे माते की जय. ते बघा, आता आपण देवीची ओटी भरणार आहोत, तर त्यासाठी काय काय लागतं साहित्य ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी ही साडी घेतली हिरवी, तर त्यावर मी हा ह्याच्यामध्ये पीस आहे, पण आपण तरी पण ओटीला दुसरा पीस ठेवायचा असतो. तांदूळ, हे नारळ, वेणी, एक फळ, ह्या वटीचं सामान आहे सगळं. आणि ह्यामध्ये बघा, हे महत्त्वाचं म्हणजे हे पानाचा विडा. आणि हे ह्याच्यामध्ये बघा सगळं असतं, हे विकतच आयतं भेटतं. ते बघा, कुकाचं करंडा, बांगड्या, किल्प, कानातले, काजळची डब्बी, मंगळसूत्र, नथ, जोडव्या, आरसा, हे ओ कंगवा आणि हा ओटीचा पीस. तर ही आपण आयतीच आणली. तुमच्याकडे जर सुट्ट्या असल्या तर तुम्ही हे घेऊ शकता. तर ह्या सगळं असतं, जोडवी वगैरे, जे सवासणीचा सगळा साज आहे ना तो सगळा ह्याचा असतो. तर हे बघा, तर ह्यावर आपले हे तुम्ही किती बी ठेवू शकता. ह्या पैशाचे तुम्ही देवाला वस्तू किंवा कुठे पण मंदिरात दानपेटीत तुम्ही टाकू शकता. या देवाचीच वस्तू काहीतरी घ्यायची. त्याला हळद कुंकू व्हायचे. आपण आता ओटी भरूया. ही ओटी आता ही देवी पुढे ठेवायची. ही आपण देवीच्या कलश मांडलाय, आनंद कलश, आणि हे देवी. तर इथं अन्नपूर्णा माते जे देवी असतील त्यांना हळद कुंकू व्हायचं आहे. त्याला हळद कुंकू वाहून घेऊया. आपल्या इथं अन्नपूर्णा माता वगैरे पण लावायचं. आणि आता ही ओटी आपण हातात घेऊन ही पुढे घेऊन आपल्या छातीशी.
देवीला आपल्या मनातले बोलायचं. मी ओटी भरली आहे ती तू मान्य करून घे. तर आपण हा गजरा इथं लावायचा आहे. वेणी इथले तांदूळ आपण आपल्या पटीत घ्यायचे व आपल्या धान्यामध्ये ठेवायचे. पाया पडायचं. जय अंबे माता, आई दुर्गा माता, कालिका माता. ओम. तर अशा प्रकारे ओटी घालायची, ओटी भरायची. हा गजरा मी का घात वेणी का घातली, कारण वेणी सुकून जाईल. तर ही ओटी आपण एक दिवस अशीच ठेवायची. उद्या आपण आपल्या इथं कुठे देवी मंडळाची बसली असेल तिथं पिशवी किंवा असं ताटासकट नेऊन द्यायची किंवा मंदिरात देवीच्या तिथं द्यायची. त्यांनी जर दिला काकांनी जर आपल्याला काय प्रसाद तर तो आपण घेऊन यायचा. नारळ दिला तर तो फोडून सगळ्यांनी प्रसाद करून खायचा. तर हे बघा, अशा प्रकारे आपली ही ओटी मी एक दिवस अशी ठेवणार आहे.